नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज ही मातीचे जे बोळके आहेत याला कलर देऊन घेणार आहे आणि दिपावली स्पेशल लक्ष्मी पूजनासाठी डेकोरेशन बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर याला मी सोनेरी रंग देणार आहे दोन्ही पण बोळक्याला. तर आमच्या इकडे याला बोळके म्हणतात, या मातीच्या छोट्या भांड्याली. आता ह्याला ब्रशने एकदम छान असा सोनेरी रंग देऊन घ्यायचा आहे. तर बाहेरच्या बाजूला मी असा रंग दिलेला आहे, बघू शकता. 5 ते 10 मिनिट असंच उन्हाला ठेवायचे, तर लगेच वाळून जाते, जास्त वेळ पण लागत नाही वाळायला. आता दुसऱ्या पण बोळक्याला अशाच पद्धतीने कलर देणार आहे मी. तर ही एकदम आकर्षक कलर वाटतो, यासाठी मी ही सोनेरी कलर देत आहे. तर एकदा तुम्ही नक्की अशा पद्धतीचं डेकोरेशन बनवून बघा. आता दोन्ही पण बोळक्याला कलर देऊन झालेला आहे. मी आता थोड्या वेळ उन्हात ठेवणार आहे. आता ही ब्रश धुवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर याच्यावर काही डिझाईन करायची असली दुसऱ्या कलरनं तर तुम्ही करू शकता. लाल किंवा निळा कलर किंवा मोरपंखी कलरनं पण असा कलर दिला तर चालतो. तर मी याच्यावर छोटे छोटे असे ठिपके देणार आहे. तर मी एकाच बोळक्याला अशा पद्धतीनं डिझाईन बनवून घेणार आहे. या पद्धतीने मी डिझाईन बनवून घेतलेली आहे, तर बघू शकता. आता इथं डिझाईन काढून झालेली आहे. आता मी या प्लेटमध्ये काढून उन्हाला ठेवणार आहे असंच 10 ते 15 मिनिट. तर एकदम छान असं कडकडीत वाळून जातं. तोपर्यंत इकडं मी डबल टेप घेतलेला आहे, चिकटपट्टी, आणि एक एक रुपयाचे कॉईन घेतलेले आहेत, काही 1 रुपयाचे आहेत, काही 2 रुपयाचे आहेत. आणि इथं मी आता बोळके वाळलेले आहेत, त्याच्यामध्ये चमकी पेपर टाकलेला आहे अशा पद्धतीनं. आणि याला तर डबल टेप लावायची मध्यभागी, असे बारीक तुकडे करून लावायचे. तर या पद्धतीने लावून घ्यायचे.
आता इथं डबल टेप लावून घेतल्यावर चिकटपट्टी लावून घ्यायची. तर सुरुवातीला अशी चिकटपट्टी खालीच ठेवून घ्यायची आणि याच्यावर एक एक रुपयाची कॉईन असं जवळजवळ अंतर न सोडता एकदम छान असे चिटकावून घ्यायचे. तर इथं मी 7-7 कॉईन लावलेले आहेत, बघू शकता. तर अशा पद्धतीने चिटकावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी 3 लाईन करणार आहे कॉईनच्या. आता इथे दुसरी पण लाईन झालेली आहे. आता इथं 3 लाईन करून घेतलेले आहेत. तर इथे 7-7 कॉईनच्या 3 लाईन करून घेतलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये ठेवायचे. तुम्ही याच्यात गहू ज्वारी पण भरू शकता. तर मी आता असंच ठेवून दाखवणार आहे तुम्हाला. तर एकदम छान असं आकर्षक दिसतं डेकोरेशन हे लक्ष्मीपूजनासाठी. नक्की बनवा या पद्धतीनं. तर आता हे सर्व एक कॉईन ह्याच्यामध्ये ताटामध्ये ठेवून द्यायचे. आता इथं सर्व कॉईन ठेवून झालेले आहेत. आता इथं पानाचे डेकोरेशन करणार आहे बाजूने, तर खालच्या बाजूला. तर इथे मी जास्वंदीचे पानं घेतलेले आहेत. तर बघू शकता एकदम छान असं डेकोरेशन तयार झालेलं आहे. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आता हे गुलाबाच्या पाकळ्या अशा पद्धतीने टाकून घ्यायच्या. तर आता इथं सर्व डेकोरेशन तयार झालेलं आहे. तुम्ही याच्यात झेंडूच्या पाकळ्या पण टाकू शकता अशा पद्धतीनं, किंवा दुसऱ्या फुलं आणखीन असले तरी तुम्ही अशा पद्धतीनं डेकोरेशन करू शकता. तर माझं आता इथे तयार झालेलं आहे डेकोरेशन, तर बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.